एक नजर टाकूया टॉप 25 बातम्यांवर. त्रिभाषा धोरण समितीकडून प्रश्नावली जाहीर. संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रश्नावलीच्या माध्यमातून जनमत आणि सूचना घेतल्या जातील. मनसेमधून बडतर्फ झालेल्या Vaibhav khedekar यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra chavan यांची भेट घेतली आहे. Khedekar यांचा 3 वेळा भाजपचा पक्षप्रवेश लांबलाय, त्यामुळे आजच्या भेटीनंतर तरी हा पक्षप्रवेश होणार का याकडे लक्ष. अहिल्यानगरमध्ये उद्या Asaduddin owaisi यांची सभा आहे आणि याआधी 30 सप्टेंबरला सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र शहरामधील तणावाची परिस्थिती बघता ही सभा स्थगित झाली होती. नाशिकच्या खड्ड्यांवरून ठाकरेंच्या शिवसेनेचं अनोखं आंदोलन. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख Mahesh badve यांनी आओ दिखाऊ तुम्हें नाशिक में खड्डा अशा आशयाचं एक विडंबन गीत तयार केलंय आणि सोशल मीडियावरती ते व्हायरल होत आहे. रायगडच्या निजामपूर परिसरामध्ये 2 अपघातग्रस्त गंभीर अवस्थेमध्ये रस्त्यावरती पडले होते. या तरुणांना मंत्री Bharat gogawale यांनी त्यांचा ताफा थांबवून रुग्णालयामध्ये दाखल केलाय. नांदेडमध्ये प्रॉपर्टीच्या वादामधून भावाच्या मदतीनं बायकोच्या नवऱ्याला बेदम मारहाण. या घटनेमध्ये नवरा गंभीररित्या जखमी झालेला आहे आणि बायकोनं मारहाण केल्याची ही सगळी घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. बिहारमध्ये Tejashwi yadav 2 मतदारसंघांमधून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. राघोपूर आणि फुलपरास या मतदारसंघामधून Tejashwi yadav हे निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. भाजपनं जास्त जागा जिंकल्या तरी Nitish कुमारच बिहारच्या मुख्यमंत्री पदावरती कायम राहतील, भाजपचे प्रवक्ते आणि खासदार Sudhanshu trivedi यांचं विधान. आणि यानंतर आमचं न्यूज रूम बुलेटिन दीपक सोबत. दीपक, आजच्या